खिचडी. तर आज सोमवार, पहिला सोमवार आहे, श्रावण सोमवार, आणि भावाचा उपवास पण आहे आज. तर आता ही डब्याला साबुदाण्याची खिचडी बनवून देत आहे. तर इथं बटाटे कट करून घेतलेले आहे साल काढून. फराळाचं रात्रीच भिजायला टाकलं होतं साबुदाणा आणि आता कढईमध्ये तेल टाकून घेत आहे. तर हे ना ग्राउंडनट ऑइल म्हणजे शेंगदाण्याचं तेल आहे, तेल घेतलेलं आहे. तर आता दुसऱ्या भाजीला हे खाऊशी नाही वाटत, कारण हे लगेच जळतं, असं काही तळायला ते गेलं का जळाल्यासारखं वास येतो याचा, ते बटाटा ते शेंगदाण्याचा वास येतो. पापड्या तळायच्या होत्या, पण आता संध्याकाळी आल्यावर माघारी तळायच्या आहेत पापड्या. आता हे साबुदाण्याची खिचडीच करून द्यायचं आहे फक्त. आणि नायलॉन चिवडा भाजून शेंगदाणे बारीक करून घेतलेला आहे, हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, सेंदा नमक घेतलेला आहे. तर हे ना आता स्वच्छ धुतलेलं आहे, भरणीमध्ये काढून घेते. तसं बटाटा चविष्ट लागतं म्हणून बटाट्यावर आधी थोडंच मीठ टाकून घ्यायचं, खूप जास्त नाही, नाही तर बटाटाच खरट लागतं फराळामध्ये. घेतलेला आहे, पाहू शकता. आता यामध्ये मिरची टाकून घेते, हिरवी मिरची किंवा लाल मिरचीचं करू शकता. छान मिक्स करून घ्यायचं. थोडी मिरची पण परतून घ्यायची. थोडेसे 2-4 शेंगदाणे टाकले होते मी, मिरची बारीक आहे. यामध्ये आता साबुदाणा टाकून घेत आहे, जेवढा पाहिजे तेवढा, आणि मीठ टाकून घेत आहे आता चवीनुसार. साबुदाण्याच्या खिचडीमध्ये ना बटाटा थोडंसं जास्त असलं ना तर खाऊशी वाटते, नाही तर मग खाऊशी नाही वाटत ही खिचडी साबुदाण्याची. थोडी साखर टाकली तरी चालतं यामध्ये, मी पण टाकणार आहे थोडीशी साखर. थोडीशी साखर टाकलेली आहे, चव लागते. मिक्स करून घेते. आता कूट भाजून घेतलेले शेंगदाण्याचा कूट.
तर साबुदाण्याच्या खिचडीला शेंगदाण्याचा कूट, बटाटं, हिरवी मिरची, थोडंसं तिखट फराळाचं करायचं, म्हणजे ना छान लागतंय खायला. आणि शेंगदाण्याचा कूट पण थोडासा जास्त टाकायचा. साबुदाणा खिचडी तयार होते. तर पाहू शकता आपली साबुदाणा खिचडी खाण्यासाठी तयार आहे. मऊसूद छान आणि एकदम सुट्टी सुट्टी, जास्त अशी तेलकट करायची नाही. तेलकट साबुदाण्याची खिचडी खाऊशी नाही वाटत जास्त तेलकट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.